ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडे येथे ऊसतोड मजुरांच्या खोपटात चोरी, सहा मोबाईल रोख रकमेसह दीड लाखाच्या ऐवजावर डल्ला. टाकवडे तालुका शिरोळ येथे ऊसतोड मजुरांच्या खोपट्यात अज्ञात चोरट्याकडून मध्यरात्रीनंतर सहा मोबाईल, रोख रक्कम असा एकूण दीड लाखाचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीची अद्याप पोलिसात नोंद झाली नव्हती.
टाकवडे शिरढोण रस्त्यावर हनुमान बेकरी नजीक पंचगंगा साखर कारखान्याच्या ऊसतोड मजुरांची टोळी खोपटे म्हणून राहत आहे. ऊसतोड मजूर विलास सुंदरराव कांदिलकर, राहणार मानकूरवाडी, जिल्हा बीड हे आपल्या सहकाऱ्यांसमवेत पंचगंगा साखर कारखान्यासाठी टाकवडे येथे ऊस तोडत आहेत. गुरुवारी मध्यरात्रीनंतर सर्व मजूर खोपटात झोपी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी मजुरांचे सहा मोबाईल व सात हजाराची रोकड असा दीड लाखाचा ऐवज घेऊन पोबारा केला. पहाटे जाग आल्यानंतर चोरीची घटना मजुरांच्या लक्षात आली. चोरट्यांनी तोंडावर स्प्रे मारून चोरी केल्याची शंका मजुरांनी यावेळी व्यक्त केली. हा प्रकार समजताच पंचगंगा कारखान्याचे अधिकारी घटनास्थळी येऊन पाहणी केली. दरम्यान याच टोळीने गेल्या वर्षी खोपटातून दोन गॅस सिलेंडर टाकी चोरीस केली होती व यावर्षीही चोरट्यांनी याच टोळीच्या खोपटात चोरी केल्याने मजूर हतबल झाले होते. या चोरीचा छडा लावून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आपण येथून पुढे गावात ऊसतोडीसाठी येणार नसल्याची प्रतिक्रिया हतबल झालेल्या मजुरांनी दिली आहे. दरम्यान या चोरीची नोंद अद्याप पोलीस ठाण्यात झाली नव्हती. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.